नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते.
आज आपण अक्षय तृतीया स्पेशल देवाच्या नैवेद्यासाठी आंब्याचा मऊ लुसलुशीत असा शिरा करणार आहोत. एकदा खाल्लात ना तर ती चव आहे ती तुम्ही कधीच विसरणार नाही.
आंब्याचा शिरा बनवण्यासाठी इथे मी बारीकवाला अर्धा कप रवा घेतलेला आहे आणि अर्धा कपाला थोडीशी कमी साखर घेतलेली आहे, कारण आपण त्याच्यामध्ये आंब्याचा रस घालणार आहोत, तो पण गोड असतो ना, म्हणून साखर थोडी कमी घेतलेली आहे. अर्धा कप दूध घेतलेला आहे आणि पाव कप इथं आंब्याचा रस घेतलेला आहे. लागलं तर आपण एक दोन चमचे आंब्याचा रस वाढवणार आहोत. तूप आहे ना तर तुमच्या आवडीप्रमाणे घ्यायचं, पाहिजे तर तुम्ही इथे अर्धा कप पण तूप वापरू शकता किंवा एक चमचा पण तूप वापरू शकता. एक चमचा तुपामध्ये पण शिरा चांगला होतो. हे अर्धा कप दूध आहे ना ते एका टोपामध्ये काढून घ्यायचं. आपण आंब्याचा रस घालणार आहोत ना, म्हणून अर्धा कप पाणी घालायचं नाहीये, तर अर्ध्या कपाला थोडं कमी असं पाणी घालायचं आहे. याला आपल्याला एका साईडला गरम करायला ठेवायचं आणि एका साईडला आपण रवा भाजणार आहोत. कढई गरम झाली की त्याच्यामध्ये तूप घालायचं. एक चार ते पाच चमचे तूप आहे, त्याच्यामध्ये हा अर्धा कप रवा घालायचा. गॅसची फ्लेम एकदम बारीकच ठेवायची आहे आणि रवा आपल्याला चांगला खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. असं रव्याने तूप सोडलं ना की त्याच्यामध्ये काजू, बदाम आणि चारोळी आहेत, तुमच्या आवडीप्रमाणे घालायची आणि त्यांना पण आपल्याला ह्या रव्याबरोबर भाजून घ्यायची. काजू बदाम काही सेकंद परतून झाले ना की मग मनुका घालायच्या, म्हणजेच किसमिस. आपला हा रवा आहे ना चांगला फुलला आहे मस्तपैकी आणि आपलं दूध आणि पाणी आहे ना ते पण गरम झालेलं आहे. गरम गरम असं कडकडीत असं हे दूध आणि पाणी रव्यामध्ये ओतायचं आहे, म्हणजे रवा आहे ना चांगला फुलला जातो. त्याच्यामध्ये साखर घालायची, त्याच्यामध्ये हा आंब्याचा रस घालायचा, वेलची पावडर आणि ह्याला मिक्स करून घ्यायचं. मस्तपैकी आपला मऊ लुसलुशीत असा आंब्याचा शिरा तयार होतोय. त्याच्यामध्ये थोडंसं केशर घालायचं, मिक्स करायचं आणि झाकण ठेवायचं. एक दोन मिनटं याला झाकून ठेवायचं. एक दोन मिनिटांनी झाकण काढायचं. बघू शकता कसा आपला मस्त असा मऊ लुसलुशीत आंब्याचा शिरा तयार झाला आहे. वरून एक दोन चमचे तूप सोडायचं आणि गॅस बंद करायचा.
तुम्ही माझे व्हिडिओ बघता पण घाई गडबडीमध्ये ना लाईक आणि कमेंट करायला विसरून जाता. तुम्ही लाईक आणि कमेंट केली ना तर मला नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी उत्साह मिळतो, तेव्हा लाईक न विसरता जरूर करा.
आजचा जर तुम्हाला हा आंब्याचा शिरा आवडला तर नक्की लाईक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.